नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच होतं की एक पप्पी म्हणजे कुत्र्याचं पिल्लू ते खूपच त्याला जखम झालेली गळ्याला आणि त्याला चावलेलं एक बा बाहेरची कुत्री येऊन त्याला असं चावून गेलेली. तर काल त्याला सुमितनी दवाखान्यातून आणलं आहे आणि तो आता खूप म्हणजे खूपच बऱ्यापैकी बरा आहे. तर मला काल भरपूर जणांचे असे कमेंट आलेले आहे की ताई त्याला दवाखान्यात न्या आणि त्याला खायला देत जा. तर त्याला खायला मी देते का नाही ते मी तुम्हाला स्वतः दाखवते, चला. आणि दवाखान्यात त्याला नेलेलं होतं, त्याला इंजेक्शन मारून आणलं. तर त्याला काय खायला देतो आम्ही त्या लोकांना, त्यांच्यासाठी मी काय काय करून ठेवले ते तुम्हाला दाखवते या. हे बघा, हे बिस्किटचे पुडे आणून ठेवलेत. तशीच ही पेडिग्रीसुद्धा आहे त्यांच्यासाठीच. आता ही थोड्या वेळाने भिजवून देणार मी गरम पाण्यामध्ये. तर आता सध्या त्याला बिस्किटचे पुडे आहेत नाही बघा, कालपासून मी एवढे त्यातली पाच संपवलेत त्यांना देऊन देऊन. आता एक राहिला यातला आणि नंतर हे दोन पॉकेट आहेत अजून, तर आता त्यांना देते हे. तर याला पाण्यामध्ये भिजवून मग देते. आणि माझा बाबल्या पण बसला इथं बघा. आता बाबल्या पण उठणार माझा. हां, बाबल्याची पण आता सकाळ सकाळ झाले, गुड मॉर्निंग झाले. बाबल्या आपल्याला जायचं आहे ना सगळं, पिल्लूला खायला द्यायला जायचं आहे ना. पट्टा काढ, गाळ्यातून पट्टा काढ डायरेक्ट. थांब, इकडे ये, लगेच जाऊ नको, इकडे ये, इथे ये. आपण पिल्लांना खायला द्यायला जाऊ. हा, मी बिस्किटं सगळी आता भिजवली त्याच्यामध्ये पाण्यामध्ये. तागुली चल, ए बाबली या, चल या. माझी बाळपण येते बघा, माझं बाळपण येते त्या पिल्लांना खायला द्यायला. थांब थांब जरा, जरा उघडू दे बाबू, थांब. चला, सगळ्यांच्या आधी याला जायचं असते. आता बघा ती पिल्लं कुठे झोपलीत ती दाखवते तुम्हाला. चल थांब, मला चप्पल घालू दे बाबू. चला, बरोबर टायगरला माहिती आहे मम्मा कुठे जाणार आहे, है ना. हे बघा पिल्लं आहे तिथं. आता बघा कशी येतील, आली. हे बघा, हा बघा, हा तो हा तो ज्याला लागलेला ना तो हाच. हे बघा मी तुम्हाला दाखवते, थांबा, सगळ्यांना येऊ द्या. हा ये इकडं. अजून एक कुठे आहे, अजून एक कुठे गेला? ए निघ, याला मार टायगर, मार त्याला, मार मार मार, हा मार मार त्याला, मार, हा मार. येतो लगेच खायला. हा त्या पिल्लांचा खाऊ खातोय. चल ये जरा या.
आणि ह्याला लागलेलं होता, मी तुम्हाला दाखवते, याच्या गळ्याला लागलेलं हे बघा. थांब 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 बाळा थांब, बघू बघू बघू, खाऊन घे खाऊन घे, मग दाखवते. आणि बघा याला पण नेलेलं, याला सुद्धा आहे ना याच्या पोटात किडे झालेले. आता जरा पोट बऱ्यापैकी हे आहे, त्याच्यासुद्धा काल इंजेक्शन त्याला दा आणलंय, पोटात किडे झाले डॉक्टर बोलले. आणि याला या दोघांना सुमितनी नेलेलं. हे बघा हे पप्पी ते, थांब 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 थांब, दाखव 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 जरा दाखव, अरे दाखव दाखव दाखव, हे बघा लागलेलं. हां झालं व्यवस्थित आता. चला खाल्लं, चल टायगर. शेड त्या दिवशी साफ केलेला बघा परत किती घाण झालाय. चल. आणि हा येडा नुसतं दुसऱ्यांचा खायला पाहिजे याला. आता फ्रीज साफ करायला घेतलाय मी. माझी रोजची अशी काही ना काही साफसफाई असते, ज्याप्रमाणे बाहेरची साफसफाई असते त्याप्रमाणे घरातील देखील असते. तर धूळ जास्त येते, मैदान आहे ना त्यामुळे धूळ जास्त असते. तर फ्रीजमध्ये बघा सगळं अशा वाट्या लोट्या हे थोडं छोटं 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 असं काही ना काही, थोडीशी भाजी उरली, थोडीसं असं कालवण उरलं, ठेवा ठेवा. तर आता मी व्यवस्थित असं करून ठेवलंय. तर नेमके चार दिवस आमचा फ्रीज फक्त व्यवस्थित राहणार, त्याच्यानंतर आहे तसंच आहे. तर मी आज मी मच्छी घेतले, हे बघा किती मोठी कोळंबी घेतली बघा. आज मस्तपैकी मच्छीवर ताव आहे. आणि पापलेट पण घेतलेत, हे बघा पाच पापलेट घेतलेत शंभर रुपयाचे आणि शंभरची कोळंबी. म्हटलं चला आता पटापट पटापट फ्रीज साफ करून घेऊया. आणि आजचा माझा दिनक्रम जो साफसफाईचा आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे घरात कशा पद्धतीने किती साफसफाई करते मी रोजच्या रोज ते तुम्हाला दाखवणार आहे. तर सुरुवात मी आता फ्रीजपासून केले. आताच माझ्या दादा बाबल्याची सॉरी माझ्या बाबल्याची दात वगैरे घासून झालेत आणि बाबल्या माझा बसलाय तिकडे. तिकडे बसला का इकडे बसलाय बघ, कुठल्या खोलीत बसलाय? इकडच्या खोलीत.
इकडे बसलाय.
हा, ज्या खोलीत मी असते ना त्या खोलीतच टायगर येऊन बसणार ना बरोबर. तिथे मी तिथे टायगर माझा असा आता तिथे बसला. आता त्याला माझ्या मम्माचं काम चालू आहे, तर मग आता पटापट पटापट साफसफाई करून घेते. तर चला तुमचा व्हिडिओ तुम्ही पटापट पटापट बघा. आता आता पुढं काय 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 कशा पद्धतीने माझं रोजचं रुटीन आहे, अकरा वाजल्यापासून एक वाजेपर्यंत ते फक्त काम आणि साफसफाईचं. तर आज थोडं लेट झाले, आज किती वाजता आहेत ते बघूया. तुम्ही म्हणाल आता की ताई तुम्ही खुर्चीवर बसून फ्रीज का साफ करताय, तर हे बघा आता कसं असतंय, माझा फ्रीज मोठा आहे तर मला जेवढी जागा साफ करायची, आता ही जागा कशी समोरासमोर आहे, मग मी समोरासमोर अशी बसून आरामात करते. आता खालची जागा आहे मग ती मी खुर्चीवरून उठणार, आता वरचं साफ करायचंय तेव्हा पण उठून असं करणार, तर असं असतं. मग तेवढाच आपला पेन पण होत नाही ना, आपलं शरीर आहे ना ते कंबर वगैरे दुखणं हे ते असं सारखं वाकून असं, म्हणून मी अशी आयडिया करते. मी आपली खुर्चीवर बसून एक दोन तीन आणि चार हे चार ड्रॉवर साफ करते, त्याच्यानंतर खालती मग असं वाकून. फ्रीज मी साफ करून घेतलाय. आता लादी पुसायचे, तर पहिली ही लादी पुसून घेणार मी. आणि ही लादी पुसताना Tiger माझा इथं बसलेला असणार. तर तुम्ही मजा बघा फक्त आता की मी इथून इथपर्यंत लादी पुसत येणार हां, आणि तिथं गेल्यावरती ना टायगरला फक्त म्हणणार इथून उठ, की Tiger उठणार आणि लगेच त्याच्या जागेवर इथं येऊन बसणार. तुम्हाला मी आज हे सगळं थेट दाखवणार आहे. टायगरची माझी माझं माझा Tiger काम करताना मला कसा हेल्प करतो, कसा ऐकतो माझं. तर इथं माझा आता पराठा करपायला लागलाय. दादाला एक पराठा बनवून देते म्हटलं, आलू पराठा. वाव, मस्त फुगला माझा आलू पराठा आहे बघा. दादाला नाश्त्याला आता वाजलेत बारा आणि उशीर झालाय. तर छानपैकी असा मस्तपैकी आलू पराठा झालाय. तर पहिले म्हटलं त्याला एक आलू पराठा करून देते आणि मग त्याच्यानंतर मी लादी पुसायला घेते. तर असं असतं माझं, पहिले मुलांना नाश्ता वगैरे द्यायचा आणि त्यानंतर कामं करायची. जो एक एक उठणार त्यांना एक एकांना असं द्यावं लागतं. सगळे एकत्र असं नाश्त्याला कोण नसतं. जेवताना पण आमच्या इथं असंच असतं. तर आता हे झालं आहे, मग थोडं त्याच्यानंतर आता लादी पुसून घेते. तर पहिले ती लादी, मग ही पुसणार आणि त्याच्यानंतर मग आतमधली. तर चला आता चल ये इकडं, बस तिथं. सगळ्या लाद्या माझ्या चकाचक पुसून झाल्यात. हे बघा, ही पण लादी झाली, सुकते आता. आणि आतमधली पण झाले. हे बघा, आतली पण लादी सगळी पुसून झाले.
आता घासायची भांडी. तर इथं भांडी बघा, भांडी पडलीत, भांडी आणि बारदानं धुवून काढायची. तर आता ही का कामं करून घेते. आणि आता वाजलेत पावणे एक. आता त्याच्यानंतर माझी आंघोळ होणार आणि नंतर मग जेवणाला लागणार. आता वाजलेत बघा सव्वा दोन आणि माझं जेवण आता झालेलं आहे. तर इथं मी आता पापलेट फ्राय केलेत आणि कोळंबीचा रस्सा झालेला आहे, जेवण पण झालेलं आहे. टायगरचं सुद्धा इथे जेवण तयार आहे आणि सुमित जेवलाय, थोडंसंच खाल्लं सुमितने, एक चपाती खाल्ली. तर आता मी जेवून घेते. खूप घाई झाल्यामुळे मला व्हिडिओ शूट करता आला नाही आणि व्हिडिओसुद्धा आपला खूप मोठा झाला असता, त्यामुळे रेसिपीचा व्हिडिओ शूट झालेला नाही आहे. तर आता जेवून घेते. तर असा माझा रोजचा दिनक्रम असतो. तर चला आता जेवूया. या सर्वांनी जेवायला पटापट पटापट जेवण केलंय, आता जेवून घेते. तर मस्तपैकी पॉपलेट तळलाय, पॉपलेट फ्राय, कोळंबीचा रस्सा. कोळंबी बघा किती मोठी आहे, है ना. तर मी खाते आणि मग माझं जेवण झाल्यानंतर टायगरला जेवण देणार. माझा बाबल्या तिकडे झोपलेला आहे सध्याला. मस्त, एकच नंबर, नेहमीप्रमाणे. या सगळ्यांनी जेवायला. बाबल्या चला जेवायला, चला. अगं माझं गुणाचं बाळ ग, लगेच उठून आलं ग जेवायला. चला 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 या. अगं माझं गुणाचं बाळ ते माझ्या छकुल्याला बघा असा आवाज दिला ना लगेच उठतो. ये बाबुडी या, ये खावा, या चा खाऊन घ्या सगळी, खा खा. बघा माझं जेवण झालं ना की मग माझा टागुले असं जेवतो. तर आता वाजलेत अडीच, पावणे तीन वाजत आलेत. आता याच्या पुढे माझं आता जेवण वगैरे झालं, माझा बाबल्या पण तिकडे जेवतोय. तर सॉरी, तर आता मी व्हिडिओ एडिट करायला बसणार. त्याच्यानंतर मग साडेतीनपर्यंत व्हिडिओ एडिट होणार, नंतर सेविंगला टाकणार, मग तो व्हिडिओ सेव्ह होणार, मग थंबनेल बनवायचं. तर असं रुटीन असतं. त्याच्यानंतर चार वाजता व्हिडिओ माझा अपलोड होतो. तर असा माझा रुटीन असतं. अगदी चार वाजेपर्यंत मला फुरसत नसते. आणि मग चारच्या नंतर थोडासा अर्धा पाऊण तास मोबाईल घेऊन जरासं आपलं बघायचं व्हिडिओ काही यूट्यूबवर, आणि त्यानंतर मग जरासं झोपायचं की पुन्हा पावणे सहा सहाला उठायचं, स पावणे पाचला किंवा पाचला झोपणार, मग अर्धा पाऊण तास थोडीशी झोप काढायची एक, त्यानंतर उठायचं की पुन्हा संध्याकाळचं कामाला सुरुवात. तर असं असतंय रोजचं दिनक्रम. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.